सकाळचं वातावरण इतकं सुंदर असतं ना, तर बाहेरचं निसर्ग आणि ती गार हवा जर झोंबली तर कामाला एक हुरूप येत असतो. तर गंगू संगूला वैरण वगैरे टाकून झाली, अंगण वगैरे झाडून आंघोळ झाल्यानंतर देवपूजा. तर सकाळ सकाळी देवपूजा केली का नाही एकदम मन प्रसन्न होऊन जातं आणि तिथून पटकन स्वयंपाकाला लागायला बरं पडतं. तर एक एक जण काय करतात, सकाळचा डबा वगैरे आवरलं मुलांचं, मग देवपूजा करतात. तर त्याच्या त्याच्या सोयीनुसार. तर मला कसं थोडंसं लवकर उठते आणि साईपरी पण झोपलेले असतात आणि डब्याची काय एवढी गडबड नसते. जसं की बघा, खूप लवकर उठल्यामुळं वेळ असतो, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी होणं शक्य होऊन जाते. तर दिवस बऱ्यापैकी उगवले आहे आणि सडा, रांगोळी, उंबरठ्याची पूजन आणि साय वगैरे काढून घेते आणि त्याच्यानंतर चहा ठेवते. आधी भाज्यांची तयारी चालू आहे. तर मी भाज्या कशी करते माहिती आहे का, गॅसवरती आधी फोडणी देऊन टाकते, जसं की रस रस्सा भाजी वगैरे असेल तर, आणि परत नंतर ना चुलीवरती शिजायला ठेवते. मला तांदळाची भाजी खूप खायची होती, थोडीशी निबर झाली होती पण खायचीच होती, त्यामुळे ह्यांना म्हटलं तुम्ही आज कसल्याही परिस्थितीतून मळ्यातनं तांदळाची भाजी आणा. काय एवढे तीनशेत माघारी, चला तीनशे रुपये दिले ह्यांनी. तर ते ठेवायचं आहे पर्समध्ये, तर वरतीच ठेवावं म्हणते, एसटीत कार्ड घाल नको. तर नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजले, कधी सकाळी उठलेली साडेचार वाजता. <laughs> काय झालं बाबांचं चेष्टा मस्करी असते पोरीना. तर खूप लवकर उठून सगळं सगळं आवरलंय. आई उठायच्या अगोदर सगळं स्वयंपाक, सईपरीचे डबे, देवपूजा, गंगू संगूचं चारा आणि दुपारचं पाणी पण ठेवलं लागलंच म्हटलं, म्हणजे आईंचं एक काम कमी. तर मी चालले बघा आज पंढरपूरला. तर माझी मावशी आहे ना, प्रयागराजला जाऊन आली होती, तर तिची काहीतरी पूजा पण आहे, पंगत पण आहे. पंगत संध्याकाळी आहे, संध्याकाळी का थांबायचं होते का नाही मला माहीत नाही. हे जर सोबत आले असते सई आणि परी तर पंगत पण करून आले असते, पण मला जायचं आहे एस टीला. तर त्यामुळे म्हटलं चला पटापट सकाळ सकाळी जावावं. सकाळचे नऊ सव्वा नऊ वाजत आलेत आता. तर चहा वगैरे आणखीन एकदा घेतलं, सगळं चितलं तिथं सगळं ठेवून मग चालले बघा मी पंढरपूरला. तर चला, माझे जे काय म्हणजे मावस मावशा वगैरे जे नातेवाईक आहेत ना माझे, तर त्यांची थोडीशी तुम्हाला ओळख करून देते. तर महाकुंभ मेळ्याला जाणं म्हणजे हे भाग्याचंच आहे. गजरे काढली होती सई, रील काढूया रील काढूया, आई छान दिसायला लागली म्हणत होती. पोरांचं पण कधी कधी ऐकावं लागतंय. तर चला गजरे ठेवले जागेवरती. तर चला निघू. यांना म्हटलं सांगोल्यापर्यंत तुम्ही मला सोडा, तर तिथून एसटीतनं मग मला जाता येईल. आणि तिथून मला मावशीचं घर कसं थोडंसं लांब आहे, तर मला एकटी जमणार नाही. आता मागे एकादशी आहे ना, त्यामुळे भरपूर गर्दी असणार आहे आणि मला कळणार पण नाही, तुम्हाला खरं खरं सांगते मी. तर मी सरळ तिथनं कोणाला तर फोन करणार, मला घेऊन जावा म्हणून सांगणार आहे, असं ठरलंय माझं. जे काय आहे उपचार असतंय त्या पर्समध्येच घेतले, एकच पर्स असं घेतलेले, पाण्याची बॉटल एक घेतलेले. सवाष्ण असल्यामुळं काय खा खाल्ले नाही मी.
चला तर आता निघते आणि जे काय माझा प्रवास आहे सांगोला ते पंढरपूर, ते तुमच्याशी छोटे छोटे प्रसंग काय असेल ते शेअर करते. चला पिल्लू, you you. <laughs> पिल्लू आमचा आत्ता उठलाय, पारूस आहे, त्यामुळे त्याला काय दाखवत नाही. गुरुवार, परवा दिवशी एकादश आहे, त्यामुळं गर्दी पण असणार आहे. You I. हा चला, सांगोला आलोय तर साडेनऊ वाजलेत आणि माझ्या हातीच्या दीदीचा पण फोन आला की मला सोडून नको जाऊ, तर ती पण शाळेत रजा टाकून यायला लागले. म्हटलं चला एकाला दोघी होतोय. तर थोडीशी ग्रोसरी घ्यायची होती आणि ती येईपर्यंत म्हटलं आता टाइमपास करायचं काय, आणि असंही ग्रोसरी घेऊनच घरी जाणार होते. काय ठोकठोक छाटछूट अगदी कमी असं सामान न्यायचं होतं, तर ते सामान घेऊन हे जायचे होते. म्हटलं चला आता मी तर एकटी कुठं आता स्टँडवरती बसू, आपण दोघं मिळून आता घेऊया. आणि तिथं म्हणजे अर्धा एक तास तर लागेल ना हातीतमधनं यायला. आणि इथे एक सेल होता बघा आमच्या इथे, एक रुपयाला एक साडी. म्हटलं तिथं पण जाऊन यावं. नेमकं कालच ती स्कीम संपली, असू दे काही हरकत नाही, असं बघावं म्हटलं नक्की कसल्या साड्या आहेत. तर चला ग्रोसरी घेतो. सकाळ सकाळी कोणच नाही, आम्हीच तेवढं आलोय, एक दोन जण असते. त्यात एरवी खूप म्हणजे खूप अशी गर्दी असते इथे. जास्तीचं का साहित्य घ्यायचं नव्हतं. आता म्हटलं चला शनिवारी एकादशी आहे तर वेपर्स दिसले, वेपर्स घेतलेले आहेत. बटाट्याचे वेपर्स आहेत घरामध्ये, पण थोडंसं सैफरी बाहेरचं विकतचं असलं की त्यांना थोडं बरं वाटतंय, त्यामुळे म्हटलं चला तर ते सुद्धा घेतलं. आणि तांदूळ वगैरे घ्यायचं होतं ते घेतलं. आणि खजूर थोडेसे बरे दिसले, तर वेगवेगळे क्वालिटीचे खजूर होते. आणि हे बघा आता उन्हाळा चालू झालेले आहे, तर बाजारात छान असं फ्रेश सांडगे पण येऊ लागलेले आहेत. तर सांडगे मी घरात करते, त्यामुळे विकत घेण्याचा काही प्रश्न नाही. तर इथं बघा आले मी आता सांगोल्याच्या स्टँडवरती. तर बहीण येणार होती ना, तर मी तिला घेऊन चाललेले होते, तर तीच ना <laughs> आपलं लाल परी घेऊन आली हातीतवरून. तर आमचं ठरलेलं होतं, बाई तू जवळ जर आली पटकन मला सांग आणि जागा धरून ठेव. तर श्लोक होता ना सोबत माझ्या बहिणीचा मुलगा, तर त्यासाठी थोडंसं खायला घेतलं आणि एक दोन पॉकेट कुरकुरेचं आम्हाला पण खायला घेतलं, म्हणजे आम्हाला टाइमपास. तर जागा धरून ठेवलेली, त्यामुळं काय एस टीमध्ये काय प्रॉब्लेम आलं नाही. आणि लकीली इतकी गर्दी होते ना माझ्या पुढून जेवढ्या एस टी गेलेल्या पंढरपूरला, कारण की आता एकादशी आहे ना, तर ह्यांचं चालू आहे व्यवस्थित जाऊन माघारी या. तर तुम्हाला सांगू का, साठ रुपयामध्ये मी पंढरपूरला जाईन आलेली आहे. म्हणजे माझे वैयक्तिक माझं एकटीचे साठ आणि बहिणीचे साठ, म्हणजे आमच्या दोघीचे एकशे वीस रुपयेमध्ये पंढरपूर आम्ही करून आलेलो आहे. खूप दिवसांनी असं बहिणी बहिणी एस टीमध्ये प्रवास करतोय. आधी बघा दोघींचं सेम टू सेम एकाच तारखेला एकाच ठिकाणी लग्न झालेले आहे. जेव्हा आम्ही येती जातीला किंवा सणावरला जात होतो ना, त्यावेळेस आम्ही दोघी <laughs> असं एकत्र जात होतो.
ते दिवस थोडेसे आठवले. परत नंतर ना ना दीदीनं गाडी घेतली मोठी, मग तेव्हापासून आम्ही दोघे मिळून गाडी घेऊ म्हणजे गाडीनं जाऊन गाडीनंच येत होतो. आणि परत आमच्याही घरात दीदांची गाडी होती, त्यामुळे मला पण कधी ना असं एस टीनं जायचा प्रश्न पडला नाही. पंढरपूरमध्ये बघा आलवय पोचले, छान वाटते पंढरपूरमध्ये आल्यानंतर. बरेचसे ना आता लोक इतके चालत येतात ना रस्त्याने, खूप असे चालत गर्दी. तर वारकऱ्यांची बघा, तर स्टेशन म्हणजे सकाळचीच वेळ होती ना, त्यामुळे बसस्टँडवरती इतकी गर्दी नव्हती. तर जेव्हा आम्ही म्हणजे निघालो त्यावेळेस भरपूर अशी गर्दी. घरी आल्यानंतर बघा ह्यांची पूजा चालली होती. तर मावशी प्रयागराजला जाऊन आली होती ना, तर काशी उद्यापन पण करायचं होतं आणि संध्याकाळी वारकरी पण जेवण घालायचं होतं. म्हटलं आता संध्याकाळी का आम्हाला जमणार नाही, कारण की बघा एकतर एस टीनं आलो आहे आणि सईपरी घरी, त्यामुळे मी थांबू शकत नाही. तर ह्यांची छान अशी पूजा चालू आहे. तर इथं मस्त आमचं थोडं थोडं गप्पा मारत पूजा <laughs> ऐकणंसुद्धा चालू आहे. तर हे बघा सगळे माझे मावस मावश्या वगैरे आहेत. छान वाटते खूप दिवसांनी सगळे असं एकत्र भेटलं की. आणि इकडं पुरणपोळीचा स्वयंपाक आणि चपाती वगैरे करणं चालू आहे. आणि चेष्टा मस्करी जर बोलायचं जर म्हणलं तर अक्षरशः मी इतकी डेंजर चेष्टा मस्करी चालली होती ना, तर मला <laughs> आवाज म्यूटच करावा लागला. कोण कुणाला अजिबात सोडत नव्हतं, इतक्या चेष्टा मस्करी चाललेल्या होत्या. तर आता सवाष्णीपुरतं स्वयंपाक चालू आहे. आणि कारण की बघा संध्याकाळी वारकऱ्यांना जेवण आहे, तर एक मठ आहे, त्या मठामध्ये जेवण आहे, पंगत आहे मावशीची. तर त्या म्हणजे संध्याकाळी तर सगळे तिथे जेवणाला आहेत ना, तर आता पुरतं स्वयंपाक चालू आहे. तर ही माझी मामी आहे, आले आले भेटायचं वगैरे चालू आहे. ही माझी चेष्टेखोर, अगदी म्हणजे काय सांगू तुम्हाला <laughs> इतकी चेष्टा चालते माझी आत्याची मुलगी. तुम्ही तर हिला ओळखतायच. मध्यंतरी मी वेळापूरला गेलेले ना माऊलीचं दर्शन घेण्यासाठी, चार दिवस राहिलेली आहे मी. तर आम्ही सगळे एकत्र एकामेकांना फोन करूनच आलेलो होतो, तू येते का मी येते का. तर कसं होतंय, तर असं ठरवून जर आलं ना मजा येते, ज्या म्हणजे छानच वाटतंय.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न.
राम विचारे लक्ष्मणाला सीता कुठे हरवली, शशिकांत होते तुमच्या इच्छा पुरवली.
ऐकू आले ना काकाला जवळ आलं नाही आणि आम्हाला काय येतंय.
हा, भूक लागले का?
काकामध्ये
घ्या.
चार रानात पेरला म- लसूण, चार चौकात घेतो नाव श्रीकांत नाव ठसून.
मेथी मेथी ऐकली होती, लसूण पहिल्यांदाच ऐकली.
नवीन तयार केलाय.
नवीन तयार केलं.
तयार केलं तुम्ही.
तसं जर बघायला गेलं, मावशी तब्बल एक महिना फिरून आलेली आहे. जसं की बघा, प्रयागराज कुंभमेळापासून ते जम्मूला सुद्धा गेलेले वैष्णवी मातेला, परत नेपाळ वगैरे असं बरंच काय काय करून आलेले. जिथं जिथं गेले तिथलं तिथलं सगळं साहित्य आणलेलं आहे प्रसादाचं वगैरे. जसं की बघा, सुवासिनींना देण्यासाठी प्रसाद वगैरे ठेवलेलं होतं. तर म्हणून म्हटलं तर आम्ही काय करतो माहिती आहे का, जेव्हा असं उद्यापन वगैरे असतं त्यावेळेस बघा आहेर वगैरे आणत असतो. जसं की बघा फुल आहेर असो किंवा साडी टावेल टोपी असो, असं आहेर असतं. म्हणलं आता ब्राह्मण काका घरात म्हणजे आणखीन आहेत, तर म्हटलं ब्राह्मण काकाचा हात लावून घ्यावं आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून मावशीची मी वटी भरलेली आहे. बऱ्याच मध्ये असे कमेंट होते की ताई तुमच्या इथे म्हणजे वहिनी वहिनी का म्हणतात नंदीच्या मुलीला? तर मी सांगते, वहिनीही म्हणतात, वहिनी आणि दाजी असं बोलतात. आमच्या इथे बघा भाऊजय आहे ना, भाचीच्या पाया पडत असते आणि भाचीकडून भाऊजे म्हणजे मामी मामींना भाची मामींना अजिबात पाया वगैरे पडून घेत नाही, पण मामा मात्र भाचीच्या पाया पडतो. तर तुम्हाला काय सांगते त्याचं रिझन, आमच्या इकडं भाची काशी म्हणली जाते. एखाद्या वेळेस तुम्ही काशीला जाऊ नका, व्यवस्थित आई वडिलांना सांभाळा, तिथंच आपली छान काशी दर्शन घडतं. आणि भाची काशी अशी म्हणली जाते का माहिती आधीपासूनच. आमच्या इकडं बघा भाचीला म्हणजे आम्ही भावजाया म्हणजे मामी लोक आम्ही अवजवं बोलतो, एकेरी बोलत नाही. इतकं छान मानपान असतो. तर ब्राह्मण काकाने बोललेले ना, तुम्ही काशी तर केलेली आहे पण भाचीला पण तिचा मान का पान मानपणाच करायचं आहे. जसे की पाय वगैरे धुवून हळद कुंकू फुले वगैरे वाहून, हे बघा भाची पावली आपली मावशीचा एक फूल खाली पडलेलं आहे. तर भाची काशी म्हणून तिथं <laughs> पाय धुवायचे वगैरे कार्यक्रम चालू आहे. तर तुमच्या इकडे पण भाचीला काशी मानतात का? आणि मामी लोक भाचीला अवजव बोलतात का? अरे तुरे करत नाहीत का? त्यांचा मान त्यांना देतात का? तुम्हाला सांगू का, माझ्या जेवढ्या चुलत माम्या आहेत ना त्यासुद्धा सगळ्या माम्या आम्हाला म्हणजे सगळ्या बहिणींना अरेतुरे अजिबात करत नाही, आवजव बोलतात. आणखीनसुद्धा असं गेलं का लगेच पाया पडतात. मी माझ्या भाचींना किती वेळा सांगितलं माझ्या सानू तुला पाया पडत जाऊ नका, तर पोरी ऐकतच नाहीत, पाया पडूनच जातात. तर मामी असं काय नसतंय हो असं म्हणतात. पण माझी आई जेव्हा ब्लॉग वगैरे बघते ना खूप ओरडते, अजिबात पाया पडून घ्यायचं नाही, तू पडत जा सांगत असते. इकडं सवाष्णीचा कार्यक्रम आहे ना आज, तर बघा ब्लाऊज वगैरे मावशीनं सगळं काढून ठेवलेलं आधीच. म्हटलं चला ते सगळं व्यवस्थित पाटा म्हणजे ताटात एका ठेवावं, चुडे वगैरे द्यायचं होतं. आणि आता हळदी कुंकू तर कार्यक्रम संपलेलाच आहे, पण किती एक दोन दिवस तर झालेले, तरी पण मावशी आता इतके लोक वगैरे आणलेले आहेत म्हणजे आलेले आहेत ना, तर थोडेसे तेलामध्ये ठेवतो ना तसे छोट्या छोट्या स्टीलच्या पळ्या होत्या. म्हणलं आता ते सगळं व्यवस्थित ठेवावं जेणेकरून सुवासनीचे जेवण झाली की पटापट पटापट सगळ्यांना देता येईल. आता तुम्ही म्हणसाल तर तुझ्या सगळ्या मावश्या आलेल्या आहेत, तर आई का आली नाही? आई आलेली नाहीये, कोणच आलं नाहीये सोलापूरचे, कारण की थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आई माझी थोडीशी आजारी पडली ना, त्यामुळे ती येऊ शकली नाही. तिला म्हणजे येण्याची म्हणजे प्रचंड उत्सुकता होती, पण चला म्हटलं आजारी आहे तर काय एवढं जबरदस्ती नाही आहे, त्यामुळे माझी आई आलेली नाही. पण सगळ्या मावश्या होत्या. तर इथं स्वयंपाकावरनं ह्याच्या त्याच्यावरनं भरपूर अशा गप्पा गोष्टी चेष्टा मस्करी असा विषय चालू आहे.
नटून थटून मिरवायचं है ना, बिना बिना मेकअप बिकअप.
अगं मावशी नाही, लेकी काम करून करून दमलेल्या असते त्या, आयाने सुख द्यायचं.
होय की. आयाने आयत बसून घरात उतरून खाली आले त्या. तेच ना, लेकी दमल्या ते लय करून करून. आमच्याकडे काय केलं तुम्ही? हा?
विहीर खोदली शेतात बापाच्या, झाडं तोडली.
आमची मावशी असं बाप शेतकरी होता म्हणून चांगलं स्थळ बघून दिलंय तुम्हाला, काय आहे का त्रास?
नांदणारे खुश असत.
<laughs> नांदार पशी असतंय बरोबर.
बाप किती जरी चांगलं करून बघून दिला तर.
आमचे काका चांगले ते त्यामुळं.
हा, आई बापासाठी नाव करायचं असतं नांदून, कळालं?
<laughs> इथं ना आज वारकऱ्यांना संध्याकाळी पंगत आहे ना, तर काका सगळं जेवणाचं साहित्य घेऊन चाललेत मठामध्ये. हा काय काय लागतंय आहेर उपचाराचं वगैरे, आणि जसं की आता मिरच्या म्हणा, पीठ वगैरे वारकऱ्यांना जेवण घालायचं आहे, तर असं सगळं साहित्य घ्यायचं चालू आहे. तर इथं चेष्टा मस्करी चालू आहे. तर ह्या बघा, हे माझ्या मामी आहेत. बघा दुपारच्या साडेतीन वाजलेत. परत तुम्ही म्हणताल तर तो टिकली बदलली, तर टिकली एस टी मध्ये पडली ना, तर दीदीच्या बॅगमध्ये होती ती टिकली मी लावली परत. सगळे छान असं फ्रेश झालेले आहेत माझे मामी मावशी, सगळ्यांची चेष्टा मस्करी.
ए बाबा, ते मंगल करायला चाललं नाही ते मठात, ते स्टाईल तुम्हाला गाडी चालली आहे.
आणि तुम्ही काय ह्यांचं कोणाचं काही मनावर घेऊ नका, खूप चेष्टा मस्करी.
नाही नाही.
आणि पंगत आहे ना, तर पंक्तीसाठी मी संध्याकाळी आम्ही काय थांबणार नाही, पण जे काय साहित्य वगैरे लागणार आहे पंक्तीचं ते सगळं घेऊन चाललेलं आहे. आणि इथलं किचन वगैरे बघा, मी काय केलं नाही काम, आमच्या मामीनं मावशीनं वगैरे सगळं आवरले काम किचन. तर थेट आता चला सगळेजण मिळून छान फोटोशूट पण करणार आहे.
कशात काय
आणि आपलं नामदेव पायरीचं दर्शन, हा दर्शन पण घेऊ, कारण की सगळे एकत्र आलोय, परत असं एकत्र कधीच मिळत नाही.
माझंच खूप मोठा वाट आहे काय?
ह्या मावशीचं खूप वाट आहे, काम केले भरपूर, केली तर केली, नाही केलं तर नाही केलं.
मोठा. पोळ्या. हा, आणि खाल्ली काय? उपाशी राहिली काय?
अर्धी एक चपाती खाल्ली मग आम्ही फक्त, अर्धी पोळी अर्धी चपाती, अर्धी पोळी आणि अर्धी चपाती खाल्लेली आहे.
हा, बघू काय बघू.
तर चला मस्तपैकी आता छान फोटो काढून घेतोय आणि असं क्षण परत येत नाहीत, कारण की वेगवेगळ्या गावावरनं लांब लांब सगळेजण आलेले आहेत ना, त्यामुळे आले त्यांना ग.
आधी सगळ्यांना देता येईल, नंतर मला पुन्हा.
हा थांब थांब मावशी, छान आहे,
अँटिक आहे ना मावशी? अँटिक आहे पण मस्त.
मस्त छान दिसतंय.
मग उगा दहा हजार
ताई काडीपेटी आहे का हो? ताई काडीपेटी आहे का?
कितीला आहे? दहा हजारला हे?
अँटिकच आहे बघ.
वन ग्रॅमचा आहे का?
बापरे.
वन ग्रॅमचं आहे, भरीव आहे थोडं. हे घुमत आहे का तेल आहे का?
हम्म हे बघा दहा हजारचा आहे म्हणे मावशीचा.
ते तेल ह्याच्यावर घ्यायचं. हे दोन्ही पण सेट एकच वाटतं.
हम्म
मॅडम
तुला
नाही आले गावले आणि हे माझे आहेत काका. आता छान फोटो काढू. हा
कुंकू लावल्यावर
लावल्यावर कपाळाला आणि मॅचिंग झालं ह्याला.
कुंकू मामी इथं ह्याला पण लावा थोडस टिकलीला, थोडं पांढरं पांढरं आहेत ना, आणि इथं पण विसरले हो. छान दिसतंय ना?
चेहराच उचलून वाटते कुंकुवामुळं.
हा इथे पण लावा की.
बघ आता किती वाटले कसं काडी निघाल त्याची.
छान वाटत.
ही जवळ टिकली पांढरी आहे ना, मग मी
पांढरे टिकले ना.
टिकल्यावर कुंकू लावायचं ग.
काढली आवर्जून बाई,
हा
ते
काढली मी.
हा
दिसतच नाही चेहरा.
कुंकू दिसत नाही
उठून दिसतंय.
कुंकू लावला ना उचलून दिसत चेहरा.
आणि मामीच कुंकू असं डार्क आहे बघ काय.
हा डार्क आहे मावशीचं कुंकू. आज मामीकडनं काय पार्लर मध्ये सगळे. आणि सुवासनी जेवल्यानंतर मावशीने चुडे तर वाटलेच होते, तर चला म्हटलं सगळ्यांना चुडे घालता येतात, त्यामुळं असं कोण जायचंच नाही, सगळेजण चुडे घालूया. असंही बघा पंढरपूरला आलं की नाही मला तर चुडे भरायला आवड म्हणजे घालायला आवडतंय. आई पण आमच्या म्हणायच्या, अश्विनी जेव्हा जेव्हा ना पंढरपूरला जातेस ना त्या त्यावेळेस चुडं घालायचे आणि तुझ्यासोबत एखादी दोन कोण सुवासनी जर असतील तर अगदी आवडीनं आपणच त्यांना घालायचं चुडे, तर चांगलं असतं म्हणे चुडे घातल्यानंतर. त्यामुळं चुडे आमच्या इकडे घालतात. मग इथल्यापेक्षा माझ्या माहेरी खूप प्रथा आहे. इथं कसं माझ्या सासरी जास्तीचं कोणाला घालता येत नाही. आता इथं बघा माझ्या मामीला घालायला येते, माझ्या मेहुणीला घालायला येते, माझ्या मावशीला घालायला येते. अक्षरशः सगळ्यांनी नंबर लावलेला चुडं घालण्यासाठी. कुणाचा हात पुढे येईल त्यांना चुडं घालायचं चालू आहे. असं नाही की एकालाच असं एक म्हणजे दोघी दोघी चुडे घालतात. एकीकडे मामी पण घालायला लागले चुडे, एकीकडे माझी मावशी सुद्धा चुडे घालायला लागले सगळ्यांना.
बोलवा महादेवाला पटकन.
पालन केले पितळे, अरुणरावांचं नाव घेते पत्नी या नाते.
घे का मावशी?
मोठ्याने आणि तुम्ही.
मोठ्याने घे.
चांदीची कळशी पितांबरीने घासली आणि रावांचं नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसली.
खूप छान. घ्या होताय.
पाच पांडव बसले जेवाला, कुंती वाढते भात, पांडुरंग पाटलाच्या नावाला समर्थाची साथ.
खूप छान. घे सोनू.
दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, प्रवीणराव माझे पती आणि मी त्यांची पत्नी.
मस्त. घ्या ताई.
चांदीच्या ताटात खडे साखरेचे खडे, सतीश पाटलांचं नाव घेते सत्यनारायणा पुढे.
तू मावशी बोलालेस काय? तू घे बाई.
गुलाबाचं फुल दिसायला ताजं, वैभव पाटलांचं नाव घेते सौभाग्य माझं.
मस्त. मावशी घे अजून एक.
हा, आता बघ की ठेवते याला.
जोरात घे की.
जिल्हा कोणता आहे?
जाई
सोलापूर जिल्ह्यात.
जाई जुईचे फुल पसरले वेशात.
सोडणार असते ना?
हा.
शशिकांत नाव घेते अं, भारत या देशात.
म्हणून सोडणार आहे का आज?
<laughs> मामी घ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यात. सागर पाटलाचं नाव घेते सोलापूर जिल्ह्यात.
हा. की पंढरीची वारी, संदीप रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
विठ्ठलाला झगा, रुक्मिणीला झुबा, सागर पाटलाच्या पाठीमागे परमेश्वर उभा.
मस्त घेतलाय बघा, मस्त.
शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले शक्तीपेक्षा युक्तीने, प्रवीण रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
मस्त घेतलं एकदम.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, दिनकर रावांची मी अर्धांगिनी.
मस्त घेतली की अर्धांगिनी. कोण काय अर्धांगिनी अगं? मामी तुम्हाला अजून एक येते ना छान.
एक निरंजन दोन वाती, सागर माझे पती, मी त्यांचे अखंड सौभाग्य.
हा.
मी सांगू का अजून?
हा, चढावडी चल.
काळ्या काळ्या माठामध्ये थंडगार पाणी, प्रवीणराव माझे राजा, मी त्यांची राणी.
मस्त.
शब्द तिथे नाद, शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता, पती माझे सागर, मी त्यांची सरिता.
का हो, हरला काय?
हा चला एक.
हा? ए,
निर्झर झऱ्याचे झुळझुळ पाणी, प्रवीणरावांना जन्म देणारी धन्यती माऊली.
काय पाटलीन?
राम लक्ष्मण
घे की मग, एवढं सांगते मागं बसून.
सागर पाटलाचं नाव घेते सगळ्या भाच्यांकरता खास.
छान.
सोन्याच्या अ, चांदीच्या वाटीत पेढे भरले काठोकाठ, प्रवीणरावांचं नाव घेते मामींच्या पाठोपाठ.
बापरे.
चांदीचा करंडा तुळशी ठेवते घासून, चांदीचा करंडा तुळशी ठेवते घासून, सागर पाटला लावक मागते ब्रह्मदेवापासून.
अहो, मला वाटलं आता काय ठासून मागते ना. दमला की सोनूबाई?
नाही, जमत नाही. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, प्रवीणराव माझे पती तर माने यांची मिसून.
छान. तुम्ही कुणा सून आहे सांगा.
आता लय निवांत का?
घ्या घ्या घ्या.
चांदीच्या वाज्यात तपकात रुपये टाकते सत्तर, म्हण किती आहे उत्तर म्हणून नाव घेऊन.
मी तर नावांची कॉम्पिटिशन आज पाहते काय.
ए भारी वाटते का मावशी का नाही का? मावशीचं गाल सुजायला हसून.
हम्म, घ्या आता.
कर्ममुनीचे आश्रम, शकुंतलेचे माहेर, सागर पाटलाच्या जीवावर घालते सौभाग्याचा आहे.
हा, मस्त.
वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, अश्विनी नाव घ्यावं सगळ्यांच्या नाकावर.
का ग मलाच नाही बाई, ह्यांच्यात लागले.
हळदीची वाटी हळदीची वाटी कुंकवाची लोटी, सागर पाटलाचं नाव घेते अखंड सौभाग्याचं.
हाय, छान आहे.
आता बस बाबा.
मला का वाट
आरकला तोड्यात टिंबा टिंबा दिनकरावांचं नाव घेते सोनाचीच्या वाड्यात.
टिंबा ए, लिली आली, लिली आली. बाई मावशीला सोडकते गो बाई, आले आले पहिले. लिली मागं नको येऊ. अगं ही कुठे होती का सानू?
सात समुद्राच्या पलीकडे राधा कृष्णाचा खेळ, दिनकररावांचं नाव घेते दुपारची
हा हा साक्षी आली बघ.
सात समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, सागर पाटलाचं नाव घेते सुखी आहे सासरी.
मस्त. मावशी संपलं
ना संपलं.
झालं, एंड झाला, एंड झाला. उखाण्याचा कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. कोण हारलं भैया? तुम्ही दोघं जज होताय. हा? कोण हारलंय?
ज्यांना घ्यायला की जरा दोन.
जज जज येते का?